नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महिलांच्या या रोजच्या सवयी घरात आणतात अफाट श्रीमंती, नशीब बदलणाऱ्या सवयी. शास्त्रात असं सांगितलं आहे की घरात लक्ष्मी टिकेल की नाही हे घरातल्या स्त्रीच्या रोजच्या सवयीवर ठरतं. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत महिलांच्या अशा काही रोजच्या सवयी ज्या घरात बरकत, शांती आणि अफाट श्रीमंती आणतात. या सवयी आयुष्याचं सोनं करतात, फक्त त्यांचं पालन केलं पाहिजे. कोणत्या आहेत ह्या सवयी? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सवय 1, सकाळी उठताच सकारात्मक शब्द बोला. जसं पहिलं पाऊल घरात पडतं तसंच पहिला शब्द नशिबावर पडतो. महिलेने सकाळी उठताच आजचा दिवस चांगला जावो, घरात सुख समृद्धी नांदो असे सकारात्मक शब्द उच्चारले तर घरात नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. ही सवय लक्ष्मीला आवडते. सवय 2, स्वयंपाक करताना मन स्वच्छ ठेवा. स्वयंपाक करताना राग, तक्रार, वाईट विचार हे मनात ठेवू नका. अन्न फक्त पोटात नाही तर नशिबात जातं. प्रेमाने, शांत मनाने बनवलेलं अन्न कुटुंबात आरोग्य आणि बरकत आणतं. जेव्हा स्वयंपाक करतो आपण त्यावेळेस आपण देवाचे नामस्मरण केले पाहिजे. सवय 3, संध्याकाळी घर स्वच्छ आणि उजळ ठेवा. संध्याकाळी घरात अंधार ठेवू नका, कचरा साठवू नका. दिवा लावा, अगरबत्ती लावा, कापूर लावा. लक्ष्मी देवी संध्याकाळी घरात प्रवेश करते. घर स्वच्छ आणि उजळ घरात लक्ष्मी देवी नक्की स्थिर होते. संध्याकाळच्या वेळेला तुळशीला दिवा लावा आणि घरात देवासमोरही दिवा लावा. कापूर जाळा आणि देवीला प्रार्थना करा, हे माते, माझ्या घरात नेहमी तुझे स्थान असू दे. सवय 4, पती व कुटुंबाचा आदर करा. महिलेचे शब्द घराचं वातावरण ठरवतात. पतीचा अपमान टाळा. सासर माहेर यांच्याबद्दल वाईट बोलणं टाळा. जिथे आदर आहे तिथे नशीब आपोआप झुकतं. ही सवय घरात स्थैर्य आणि समृद्धी आणते. सवय 5, देवाचं नामस्मरण करा. रोज किमान 5 मिनिटे ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा किंवा तुम्हाला कोणत्या देवावर भक्ती आहे त्या देवाचं नामस्मरण करा. नामस्मरण हे गरिबाचं धन आहे. यामुळे मन शांत राहतं, निर्णय योग्य होतात आणि संकटं आपोआप दूर जातात आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर टिकून राहते. सवय 6, घरात मिठाची योग्य दिशा.
मीठ उघडं ठेवू नका. स्वच्छ डब्यात ठेवा. खाली पडलेलं मीठ त्वरित साफ करा. शास्त्रानुसार मिठाचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान केल्यासमान आहे. म्हणूनच मीठ कधीही सांडू देऊ नका आणि सांडले तर ते लगेच साफ करा. सवय 7, कृतज्ञता आणि दान. महिलेने रोज मनात म्हटलं पाहिजे, देवा, जे आहे त्याबद्दल तुमचे धन्यवाद, तुमचे आभार. आठवड्यातून एकदा अन्नदान, गरजूंना मदत. दान केल्याशिवाय धन टिकत नाही. म्हणूनच अन्नदान करा, गरजूंना मदत करा. जर घरातील स्त्री सकारात्मक असेल, संयमी असेल, भक्तिशील असेल तर ते घर कधीच गरीब राहत नाही. हा व्हिडिओ प्रत्येक महिलासाठी आहे. घर बदलायचं असेल तर आधी आपल्या सवयी बदला. सवयी बदलल्या की लक्ष्मी माता आपल्या घरात टिकून राहते. हा व्हिडिओ प्रत्येक महिलेला शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय जय लक्ष्मी माता असे कमेंटमध्ये लिहा. तुमच्या आणि तुमच्या परिवारावर महालक्ष्मीचा नेहमी वास असो. महालक्ष्मी माता तुमच्या परिवाराला नेहमी सुखात आणि आनंदात ठेवो, हीच माझी महालक्ष्मी देवीला प्रार्थना. जय महालक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जय महालक्ष्मी माता, जय जय महालक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.